जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. आ
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
vishwagu nivrutinath maharaj पायदिंडी सोहळा, त्र्यंबकेश्वर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र pandharpur पायदिंडी सोहळा, गंगाधर महाराज डावरे बा पाय पायदिंडी सोहळा, दिंडी क्रमांक रथामागं एक याच्यातली आमची पंगत असते मंदाळकी कठीण देव आणि या आमच्या पंक्तीला अकरा वर्ष पूर्ण होत आहे.
जय हरी. ज्ञानेश्वर गणपत गायखे, राहणार पळसे, दिंडी क्रमांक एक, रथा मागे. बाळकृष्ण बाळकृष्ण महाराज डावरे यांच्या दिंडीमध्ये आम्ही दिंडी क्रमांक एक रथा मागे चालतो आणि गेली अकरा वर्षे झाली आम्ही इथं पंगत कठीण देवाच्या इथं पंगत देतो. माझे सहकारी अविनाश नरवडे असतील, सचिन सोनवणे असतील, अरुण मुंडे असतील, आम्ही सर्व मिळून ही पंगत करत असतो. आणि इथं स्वादिष्ट भोजन, जसं वारकऱ्यांना कसं चांगलं खाऊ घालता येईल आम्ही ते बघतो. तर आम्ही स्वीटमध्ये बर्फी वगैरे नाशिकवरूनच बनवून मा हे करतो आणि इथं उसळ वगैरे, पुरी वगैरे, भात, मसाले भात सर्व आणि भाजीपाला फ्रेश सर्व असं हे करत असतो आणि स्वादिष्ट पंगत करत असतो आम्ही. आणि पाणी वगैरे स्वच्छ वारकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. आणि आम्ही कुठल्या प्रकारचे जास्त मसाले वगैरे नाही वापरत. जर जसं घरी जेवण दिलं जातं वारकऱ्यांना तसंच इथं पण स्वादिष्ट आणि चांगल्या प्रकारचं जेवण दिलं जातं आणि तांदूळ वगैरे आणि हे तेल वगैरे सगळं उच्च प्रतीचं वा वापरलं जातं आणि ते सर्व मीच बघतो हे का. ओके. वारकऱ्यांना त त्रास होणार नाही याची आम्ही पूर्ण the the दक्षता घेत असतो. ओके. जय हरी.
जय हरी. माझे नाव अरुण दामोदर मुंडे, कोनंबे. मी गंगाधर महाराज डावरे दिंडी क्रमांक एक त्यांच्यामध्ये चौदा वर्षापासून सेवा करतो आहे. मी त्यांची म्हणजे गाडी चालवतो शिद्याची, सर्वांची म्हणजे दखल घेत आणि काळजी घेऊन.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, आ
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय राम हरी राम जय जय राम जय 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 राम जय जय राम जय जय राम जय जय राम राम जय जय राम राम जय जय राम जय जय राम जय जय राम
आजची दुपारची अन्न अन्नदानाची जी सेवा आहे ते आपल्याच दिंडीवरती नितांत प्रेम करणारे आपले ज्ञानेश्वर माऊली गायखे, त्याचप्रमाणे सचिन भाऊ सोनवणे आणि अविनाश भाऊ नरवडे यांनी या ठिकाणी अन्नदानाची सेवा दिलेली आहे. मी त्यांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो की या पंढरीच्या वाटेला त्यांच्याकडून अन्नदान होत आहे आणि खऱ्या अर्थानं पांडुरंग परमात्मा त्यांच्या संपूर्ण परिवाराला त्यांचं चांगलं आयु आरोग्य देव अशा या ठिकाणी आपण त्यांना शुभेच्छा देऊया आणि त्यांचा या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान या ठिकाणी आपल्या दिंडीचे मालक हरिभक्त परायण डावरे बाबा आणि त्याचप्रमाणे हरिभक्त परायण मोहन महाराज यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यांना विनंती आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी आ जय जय राम
जय जय राम हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम हरी राम. जय जय राम जय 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 राम जय जय राम जय जय राम जय जय राम राम जय जय राम राम जय जय राम.